Hello, hi, wishing you all a very happy Vatapaurnima. आज वटपौर्णिमा आहे. हाच नवरा सातो जन्मी मिळावा म्हणून अ, पूजा केली जाते. नॉर्थमध्ये जसं तीज किंवा अ, करवाचौथ साजरा केला जातो, तशी आज आमच्याकडे म्हणजे महाराष्ट्रात वटपौर्णिमा साजरी केली जाते. मी मस्त कर्नाटकी कशिदा असलेली साडी नेसलेली आहे. अर्थात फ्रायडेला फास्ट करण्या इतकी जरी मी सात्विक नसले तरी सुद्धा अम, पूजा करून हाच नवरा सातही जन्म मिळावा अशी प्रार्थना करण्या इतकी मी नक्कीच अ, सोज्वळ मराठी मुलगी आहे असं म्हणू शकता. सो I thought मी जर एवढी साडी वगैरे नेसलेलीच आहे तर मग मी एक उखाणा घेते मस्तपैकी. युकेमध्ये नेहमीच असतो पाऊस, युकेमध्ये नेहमीच असतो पाऊस, अ, हाच नवरा मला सातो जन्मी मिळावा ही आहे माझी हौस. आणि अ, इंग्रजाळलेली मराठी मुलगी असल्यामुळे अ, माझा उखाणा घेण्याचा एक प्लॅन आहे तो थोडासा ब्रिटिश आळलेला आहे. So is it windy, is it rainy असं विचारलं जातं वेदर युकेमध्ये. Is it windy, is it rainy असं विचारलं जातं वेदर. माझ्या नवऱ्यासारखा कोणीच असू नाही शकत सोबर. धन्यवाद.